नमस्कार, मी Astro Smita Giri. आता वास्तूच्या या सिरीजमध्ये आपण सगळे सगळ्या दिशा पाहिल्या, त्याचे उपयोग पाहिले आणि त्याच्यावर उपाययोजना सुद्धा पाहिल्या, प्रवेशद्वार पण पाहिले. आता आपण पाहणार आहोत की घर आपण जर एखादं बांधाय बांधलं किंवा फ्लॅट आपण जर एखादा घेतला तर तो आपण दिशा पाहून घेतो, त्याचा आराखडा पाहतो, त्यातले टॉयलेट बाथरूम पाहतो, बेडरूम्स पाहतो. या सगळ्या गोष्टी जरी आपण पाहिल्या तरीसुद्धा कन्स्ट्रक्शन करताना काही चुका या राहिलेल्याच असतात आणि मग अशा वेळेस त्या चुका चा परिणाम त्या घरामध्ये राहणाऱ्या लोकांवर होतो. कधी कधी दिशा या फिरलेल्या असतात, म्हणजे साडेबावीस अंशापेक्षा जेव्हा दिशा टिल्ट झालेल्या असतात त्यावेळेस सुद्धा या दिशांचा परिणाम त्या घरामध्ये राहणाऱ्या लोकांवर हा नक्कीच होत असतो. मग अशा गोष्टींवर उपाययोजना म्हणून आपल्या अठरा महर्षींनी एक रत्नदीप संस्कार हा संस्कार करण्यासाठी सांगितलेला आहे पहा. किंवा जेव्हा अशा दिशा फिरलेल्या असतात त्यांना आपण विदिशा वास्तू म्हणतो. विदिशा वास्तू म्हणजे काय की मुख्य दिशा या कोणातल्या दिशांकडे जातात, म्हणजे मुख्य दिशा या उपदिशांच्या जागी जातात आणि उपदिशा या मुख्य दिशांच्या जागी येतात. कारण आपण पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर असं घर पाहतो पहा, पण काही वेळा त्या घरांचं तो तोंड किंवा त्या घरांच्या दिशा या फिरलेल्या असतात, म्हणजे त्या ईशान्य, आग्नेय, नैऋत्य आणि वायव्य अशा मेन दिशेला आलेल्या असतात आणि मग या घरांना आपण विदिशा असं म्हणतो. मग या विदिशा वास्तूंमध्ये एनर्जी ही खूप लो झालेली असते, कारण मुख्य दिशांमध्ये जी मिळणारी एनर्जी असते तिचा स्रोत जास्त असतो, पण विदिशा वास्तूंमध्ये हा स्रोत कमी असतो, म्हणजे मुळातच तिथली ऊर्जा ही कमी प्रमाणात भासते. मग अशा वेळेस आपल्याला काय उपाय करता येतील, म्हणजे एनर्जी वाढवण्यासाठी तिथे राहणाऱ्या लोकांना यश आणि कीर्ती आणि आजारपण येऊ नये याच्यासाठी ब्रह्मस्थान ॲक्टिवेशन करणं हा सगळ्यात सोपा उपाय आहे. पहा, ब्रह्मस्थान ॲक्टिवेशन म्हणजे मग आपण घराचं करू शकतो, फ्लॅटचं करू शकतो, दुकानांचं करू शकतो, एकच रूम असणाऱ्या दुकानाचंही करू शकतो किंवा दवाखान्यांचं करू शकतो. कुठल्याही वास्तू चारी दिशा बंदिस्त असणाऱ्या वास्तूला वास्तूवर हा आपण ब्रह्मस्थान ॲक्टिवेशनचा संस्कार हा करू शकतो की ज्याच्यामुळे त्या वास्तूमध्ये असणारी निगेटिव्ह ऊर्जा कमी होते आणि पॉझिटिव्ह ऊर्जेचा स्रोत वाढतो.
त्यासाठी हे ब्रह्मस्थान ॲक्टिवेशन केलं जातं. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की प्रत्येक दिशेची एक देवता आहे पहा, आणि ती देवता त्या त्या दिशांमध्ये उपस्थित असते. म्हणजे पूर्वेकडे जसं सूर्य आहे, सूर्य उगवतो ती पूर्व दिशा, आणि पूर्व दिशा जरी उत्तरायण आणि दक्षिणायनमध्ये त्याची दिशा फिरत असली तरी सुद्धा पूर्व दिशेलाच सूर्य हा उगवतो आणि म्हणून पूर्व दिशेची देवता ही सूर्य आहे. आता पूर्वेच्या बरोबर समोरची दिशा ही पश्चिम दिशा आहे, ती मावळती दिशा आहे. मग मावळतीचा देवता हे शनी महाराज आहे पहा, कारण शनी महाराजांना अंधार आवडतो, म्हणून पश्चिम दिशा ही शनी महाराजांच्या आधिपत्याखाली येते. त्याचप्रमाणे दक्षिण दिशा ही मंगळाच्या आधिपत्याखाली येते, तर उत्तर दिशा ही बुधाच्या बुधग्रहाच्या आधिपत्याखाली येते. त्याचप्रमाणे ईशान्य दिशा ही गुरु महाराजांच्या आधिपत्याखाली येते, तर नैऋत्य दिशा ही राहू किंवा केतू, पूर्वी राहू केतू एकच होते, पण जेव्हा विष्णूने त्यांचा शिरच्छेद केला त्यावेळेस धड आणि डोकं असं दोन झाले, म्हणून नैऋत्येला राहू केतू हे या देवता म्हणजे किंवा हे ग्रह विराजित झालेले आहेत. त्याचप्रमाणे वायव्य आणि आग्नेय, आग्नेयामध्ये शुक्र हा ग्रह विराजित, ही शुक्र ही देवता आहे आग्नेयची. अग्नी ही देवता असली तरी त्याचा ग्रह हा शुक्र आहे. आणि वायव्याची वायव्याच्या दिशेला चंद्र ही देवता आहे. म्हणजे प्रत्येक दिशेची देवता ही वेगवेगळी आहे आणि त्या सगळ्या देवता आपल्या आपल्या गुणधर्मानुसार त्या त्या दिशांवर अधिराज्य गारव गाजवत असतात. मग ज्या वेळेस आपल्याला हे ब्रह्मस्थान ॲक्टिवेशन करायचं असतं त्यावेळेस दिशा आणि उपदिशा या सगळ्यांचा संयोग साधण्यासाठी आपल्याला रत्नदीप संस्कार हा आपल्या अठरा ऋषीमुनींनी त्यांच्या जुन्या ग्रंथांमध्ये, बृहत संहिता अशासारख्या जुन्या ग्रंथांमध्ये दिलेला आहे आणि तो मयमतम आणि मानसार या दोन ग्रंथांमध्ये प्रामुख्याने आपल्याला दिलेला आहे की जो सगळ्या लोकांनी करणं आवश्यक आहे असं तिथे नमूद केलेलं आहे. पहा, मानसार हे माणसांसाठी राहण्यासाठी योग्य असणारी वास्तू असं म्हणतो, तर मयमतम हे मयाने निर्माण केलेलं खूप मोठं मोठं प्रचंड असे राजवाडे किंवा प्रचंड ज्या वास्तू असतात त्यांच्यासाठी हे मय मयमतम या पद्धतीने रत्नदीप संस्कार करणं आवश्यक असतं. तर आपण सगळेजण सर्वसामान्य लोक आहोत, त्यामुळे आपल्याला मानसाप्रमाणे रत्नदीप संस्कार करणं आवश्यक असतं. कारण या ज्या देवता आणि जे ग्रह सांगितलेले आहेत त्या ग्रहांची रत्न. आता रत्न आपण का वापरतो? कारण गर्भामध्ये, पृथ्वीच्या गर्भामध्ये ही सगळी रत्न आहेत. आणि जेव्हा गर्भसंस्कार करतो आपण, कारण गर्भसंस्कार कशासाठी करतो की त्यातून येणारी नवीन प्रजा, नवीन ऊर्जा ही उच्च प्रतीची असायला पाहिजे आणि आपल्याला त्याची सगळी शुभ फलं प्राप्त व्हावी म्हणून ही गर्भस्था गर्भस्थानामध्ये जी पूजा करतो त्याला गर्भसंस्कार असं म्हणतो. आणि पृथ्वीचं गर्भस्थान हे जमिनीच्या खाली आहे पहा, म्हणून फ्लॅटच्या मध्यावरती ब्रह्मस्थानामध्ये हे रत्नदीप संस्कार, हा रत्नदीप संस्कार करणं आवश्यक आहे. आता या रत्नदीप संस्कारामध्ये ब्रह्मस्थानामध्ये सगळ्यात मध्यभागी धातूचं आधी स्थापना करावी लागते, कुर्माची स्थापना करावी लागते. कुर्म म्हणजे कासव. कासव हा सगळ्यात शक्तिशाली आणि ज्याच्यामध्ये सगळ्यात जास्त पॉवर आहे असं पहा. आणि तो विष्णूचा अवतार आहे, तो भूमीवरही चालतो आणि जलातही चालतो. ज्यावेळेस समुद्रमंथन करायचं होतं त्यावेळेस विष्णूने कुर्माचा अवतार घेतला आणि मंदार पर्वताला आपल्या पाठीवर धारण केलं, ज्याच्यामुळे मंदार पर्वताची रवी ही समुद्राच्या पाताळात जाऊ नये म्हणून कुर्माचा अवतार घेऊन त्या कुर्माच्या पाठीवर ही मंदार पर्वताची स्थापना. म्हणजे कुर्म किती शक्तिशाली आहे पहा, तो किती ऊर्जावान आहे आणि तो किती ऊर्जा देऊ शकतो आणि किती ऊर्जा साठवू शकतो. म्हणून ब्रह्मस्थानामध्ये धातू बरोबर कुर्म स्थापना करणं आवश्यक असतं. म्हणजे कासवाची स्थापना आपण करतो आणि तिथेच माणिक या रत्नाचं, म्हणजे जे सूर्याचं रत्न आहे की ज्याच्यामुळे सगळ्या दिशा उजळून निघतात आणि तिथून येणारी एनर्जी ही अष्टदिशांना पोचते. नुसतीच अष्टदिशांना नाही तर ऊर्ध्व आणि अधो या दिशांनाही पोचते. म्हणून मध्यभागामध्ये माणिक रत्न, पूर्वेकडे पुष्प पुष्कराज रत्न, आग्नेयकडे शुक्र ही देवता आहे म्हणून मग तिथे हिऱ्यासारखं रत्न, पण हिरा खूप महाग आहे, मग तो आपण जमिनीमध्ये घालू शकणार नाही. मग अशा वेळे तिथे स्फटिक किंवा झिरकॉन सारखी रत्न या ठिकाणी. आग्नेयकडे शुक्र ही देवता आहे म्हणून मग तिथे हिऱ्यासारखं रत्न, पण हिरा खूप महाग आहे, मग तो आपण जमिनीमध्ये घालू शकणार नाही. मग अशा वेळे तिथे स्फटिक किंवा झिरकॉन सारखी रत्न या ठिकाणी किंवा रत्नासारखे जे उपधातू आहेत ते पुरण्यास पुरायला हवेत. त्याचप्रमाणे दक्षिण दिशेला मंगळ हे हा ग्रह आहे. मग मंगळाला दक्ष मंगळाचं रत्न हे पोळं आहे, म्हणून दक्षिण दिशेला पोळ्याची स्थापना करायला पाहिजे. त्याचप्रमाणे नैऋत्य दिशेला राहू केतूंचं स्थान आहे, मग तिथे गोमेद आणि वैडूर्याची स्थापना करायला पाहिजे. पश्चिम दिशा ही शनी महाराजांच्या अंडर येते, मग तिथे शनी महाराजांचं नीलम हे रत्न वापरलं पाहिजे. त्याचप्रमाणे वायव्य दिशेचा चंद्र हा ग्रह आहे, मग चंद्राचा रत्न हे मोती आहे, म्हणजे वायव्य दिशेला मोती हे गोलाकार म्हणजे वायूसारखे गोल फिरणारे अशा आकारामध्ये स्थापन करायला पाहिजे. त्याचप्रमाणे उत्तर दिशा इथे बुधाचं प्राधान्य आहे पहा, मग अशा या बुध ग्रहाचं रत्न हे पाचू आहे, जे आपल्याला समृद्धी आणि उत्तरोत्तर उत्कर्ष देतं, म्हणून तिथे पाचू रत्नाची स्थापना करायला पाहिजे. तर ईशान्य देव ईशान्य दिशा ही देवतेची दिशा आहे आणि गुरु महाराज तिथे स्वतः उपस्थित आहेत. मग अशा या गुरु महाराज जिथे आहे, देवता जिथे आहे उपस्थित, तिथे आपल्याला स्फटिकलिंग म्हणजे जे आदिशक्ती आणि आदिमाया, कारण सगळ्यात मोठा देव कोण आहे? शंकर, की ज्याच्यामध्ये आदिमाया पण सामावलेली आहे. मग अशा या शंकराची स्थापना लिंग स्वरूपात आपण ईशान्य दिशेला करतो, म्हणजे स्फटिकाचं लिंगाची स्थापना ईशान्य दिशेला या रत्नसंस्कारामध्ये करणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचप्रमाणे एक चांदीचं त्रिशूलही तिथे ठेवणं हे गरजेचं आहे. असा हा रत्नसंस्कार ज्या वेळेस आपण करतो तो भूमीच्या आतमध्ये करतो. त्याची पूजा करायची, त्याची स्थापना करताना या अग्नितारण करूनच ही सगळी रत्न आपल्याला नवग्रहांना आवाहन करून त्यांची पूजा करून त्यांची स्थापना करावी लागते. त्यावेळेस ब्रह्मस्थान हे ॲक्टिवेट होतं आणि तिथे असणारी ऊर्जा ही सगळ्या दाही दिशांना पसरते. आणि ही ऊर्जा आपण ऊर्जेच्या यंत्रांवरनं ताबडतोब मोजू शकतो आणि जी आपल्याला दिसते किंवा किरिलियन फोटोग्राफी केली तर त्याच्यामध्ये येणाऱ्या फोटोप्रमाणे वाढलेली ऊर्जा आपल्याला दिसून येते. म्हणून रत्नसंस्कार हा अतिशय महत्त्वाचा संस्कार आज या इंच इंच लढू या काळामध्ये, कारण असणारी जागा ही कमी आहे, मग त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीने फ्लॅट बसवलेले आहेत पहा, मग त्या फ्लॅटना उपाययोजना किंवा त्या दुकानांना उपाययोजना म्हणून जेव्हा आपण हे ब्रह्मस्थान ॲक्टिवेट करू त्यावेळेस ती ऊर्जा जास्तीत जास्त वाढवतोय, ज्याच्यामुळे तिथे असणारे लोक ऊर्जावान असतात, आरोग्यवान असतात, बुद्धी योग्य ठिकाणी चालते आणि जास्तीत जास्त धन धनसंपत्ती मिळते आणि ती साठवली जाते. म्हणून या सगळ्या दिशांची ऊर्जा ॲक्टिवेट करणं गरजेचं असतं आणि रत्नदीप संस्कारांमुळे आपण हे करू शकतो. त्याचप्रमाणे ह्या गर्भसंस्कारामध्ये धातू संस्कार आहे, धान्य संस्कार आहे, औषधी वनस्पतींचा संस्कार आहे. या सगळ्या प्रकारचे संस्कार आपल्याला या भूमी गर्भामध्ये करता येतात आणि त्याचे उपयोग आपल्याला दीर्घकाळ होत, म्हणजे त्या घरात आपण वास्तव्य करतो त्या घरातली ऊर्जा कायम वाढलेली असते आणि त्याचा उपयोग आपल्या आयुष्यामध्ये आयुष्य जास्त सुकर आणि सुलभ होण्यासाठी होतो. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि हीच माहिती तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोचवायची असेल तर शेअरही करा. पुन्हा भेटूया. जर तुम्हाला याच्या संदर्भामध्ये काही शंका असल्या तर खाली दिलेल्या ईमेलवर तुम्ही आप-, तुमचे मेसेज टाकू शकता किंवा फोन करून तुम्ही आम्हाला तुमच्या शंका विचारू शकता, ज्याचं निरसन मी आणि माझी टीम करू. धन्यवाद.